तर गुड आफ्टरनून मंडळी, मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आता दुपारचा ब्लॉग सुरुवात करतोय डायरेक्ट जेवायला बसतानाचा, कारण आज सकाळी लय कामाची गडबड होती, त्यामुळे काय ब्लॉग शूट नाही केला. तर चला या मंडळी, डायरेक्ट आता जेवायला या मस्तपैकी छान छान. आज आपल्या चिकनचा वार आहे म्हणल्यानंतर तुम्हाला म्हणजे प्रश्नच नाही की आपण आता मस्तपैकी चिकन घेतलं इथे. तर या चिकन खायला. इथे मस्त सुकं चिकन, इथे कलेजी आहे, हा एवढीच उरले. इकडे पाव आहेत मस्तपैकी छान. या मंडळी खाऊ, गटूचं जेवण झालं इथे, आता छान आपण जेवतोय. तर चला या मंडळी पटापट जेवायला. आज तुम्ही बघितलं तर दिवसभरात काहीच नाही बघितलं मला. <laughs> आज ॲक्च्युली आपण चिकन बनवलं, त्याच्यानंतर झोपलो आणि आज दिवसभरात कुठेही बाहेर गेलो नाही, काहीच काम नाही केलं. आज आराम, फक्त आराम पण नाही म्हणू शकत, पण काहीच नाही केलं, काहीच नाही, काहीच नाही. तर मंडळी आजचा व्हिडिओ शॉर्ट होणार आहे, पण आता काय करणार म्हणजे आता त्याला पर्याय नाही आपल्याकडे. कारण आज बाहेर कुठे गेलो नाही, मला वाटलं जाईन कुठेतरी बाहेर, पण नाही, आता काय करणार. तर मग आता मंडळी झोपायची वेळ झाली, पुन्हा आपलं रूट उद्यापासून रुटीन लाईफ चालू होणार आहे. तेव्हा उद्या पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.